सफरचंद खा.
मामाने सफरचंद आणलं.
मग काय, मामा खास बेळगाव.
जिमे, ती कुठे खेळत असते सर?
चिमे.
जा बाहेर उठ.
जाईन का जाईन.
जा.
केस ह्याचे लय खतरनाक असतात बरं का.
तर ती गेल्यामुळे तर गेले त्याचे केस.
गेल्यामुळे ती तशी झाली.
अरे हे नुसतं आतमध्ये एकदा खरू तुला.
केलं झालं.
मग काय,
हिला सवय लागली आज बसायला.
आद मामा गेले होय.
थोडं थोडं जेवताना घेतलं नाही परत नाही मग आता.
माझा मामा गेला. जेवण केलं मस्तपैकी मामांनी आणि उद्या पण येणार आहेत, बघू घरी येतात का नाही काय माहिती.
काय केलं?
तर जेवण वगैरे केलं. मामाचा फोन आला, रानात होतो, रानात डायरेक्ट इथं घरी. घरी आलं की
मामा दारातच थांबले ना, त्यामुळे काय.
हां
हम्म.
मित्र भेटला होता मामाला बोलत.
हम्म.
मग काय.
ते हजारवाडीचं होतं ते. ते चोळ्या शिवलेलं त्यांचंच नातू आहे, त्या आजीचं
हम्म, मग काय. होय
होय.
नातू आहे.
हा, चोळ्या शिवल्यात पाच ते कवा.
हा, त्यांचं नातू आहे.
होय, काल येणार होते चोळ्या न्यायला, अजून आले नाही तर.
<laughs> अजून नाही ते आलं ते.
मग काय,
मग आता जायचं का नाही रानात?
आता काय करावा? किती टाइम राहिलाय?
आता काय करावा?
किती टाइम राहिलाय?
संपला, सहा वाजले आता, टायमिंग जाऊन जमतंय का?
कालच्या सारखंच झालं. काल बी सहा वाजले होते जायला.
मग काय,
हम्म.
कडवंचे दोघं सर अंधारा पडला
तर कसं वाटलं मामा आला ते?
भारी वाटलं.
अंधारा.
कवा किती पहिल्यांदाच आलं असतं ना?
हम्म. म्हणतोय आता ते बराच वेळा येऊन गेलो इथे यात्रेला, पण घरी नाही आलो.
पहिल्यांदाच आलं असेल यात्रेला. हा, घरी नाहीत आलं.
हा, घरी नाही आलो.
हा
घरी आता हक्काने पहिल्यांदाच आल्यात.
हा,
हा
तेच की.
पहिल्यांदाच आलो.
तर चला, मस्तपैकी जेवण झालं. डकार फिकार मी हाणतोय मस्तपैकी. हा
जिम्मा चला आता काय करायचं? मामाने सफरचंद आणलं तर.
चला काय करूया, मामाने सफरचंद आणलंय, मामाच्या फ्रीजमध्ये ठेवूया.
<laughs> नको आता फ्रीज नको काढायला.
कारण की मामाने दिलं ना इलेक्ट्रॉनिक. का
आता नको.
आताच वॉशिंग मशीन काढली तर फ्रीज काढायला. एक एक वस्तू काय उड्या मारतात का घरात? राहू दे ना.
नाही, भारी असत, तुला दाखवतो, चल फ्रीज.
नको आता. मामाला ना, मामाने हे फिल्टर दिलाय, मामाला दाखवलं, लय भारी वाटलं. मामाला म्हणतो तुम्ही दिलेला
हा
पाणी प्यायचा म्हणलं ना.
फिल्टर पाणी प्यायचं म्हणलं चांगलं
हा
पाणी प्यायचं.
असतं.
तर चला आता हे करूया, फ्रीज काढूया.
नको फ्रीज नको काढायला आता.
तर माझी इच्छा आहे तर मला फ्रीज काढायची गरज आहे.
नको, हेच भरलंय आता फ्रीज.
हे भरलेलं असलं तरी आपण भरवायचं का?
नको नको नको, सांगा घ्यायला फ्रीज नको काढायला.
हा
नको, राडा होतोय सगळा.
असेच म्हणते तुम्हाला आणि परत मागणं म्हणतात काढ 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 असं म्हणतात.
हम्म काढ काढ नका काढ.
हा
काय म्हणता?
अगं म्हणलं काय केलं म्हणलं आज
थोड्याफार युद्धानंतर ह्यांनी घेतलंच फायनली काढायला. नको म्हणलं तरी हाय का नाही?
बघा आता.
बघा, अरे वा, जागा आहे.
कस काय कस काय मंडळी, खरं सांगू का, काय नाही तर काय नाही
हम्म? काय नाही. बघा गोदरेजचा फ्रीज मामाने आणलेला.
तरी मामाची आठवण आहे म्हणून मी आज खोलून टाकतोय. कारण काय होतं, इलेक्ट्रॉनिक वस्तू ती इलेक्ट्रॉनिक वस्तू असते. मी मागचा बी व्हिडिओ बघितला असेल तुम्ही, कुठला का
कुठला?
कूलरचा आपण कूलर का आता आता वॉशिंग मशीनचा कालचा व्हिडिओ बघितला असेल वॉशिंग मशीनचा.
हम्म. हा.
तर आजच्या व्हिडिओमध्ये ही आपले मामांनी दिलेला आहे, बेळगावचे मेजर मामांनी दिलेलं आहे. तर आज पहिल्यांदा किती दिवसातनं लग्न झाल्यापासून मामा आलता.
हम्म?
तर स्वीटीसाठी स्पेशल काय आणलंय मामाने, तर सफरचंद आणलंय. तर मामा हम्म पहिल्यांदा आलतं, कारण की मामा ड्युटीला तिकडे असल्यामुळे बेळगावला असल्यामुळं काय आलं नाही, आहे का नाही, जास्त येत नाही.
लग्न झाल्यापासून पहिल्यांदा आलत. हम्म, नाही येत जास्त.
तर तिकडे ड्युटी आहे ना बेळगावला.
हम्म.
बेळगाव किती लांब आहे, लांब आहे, भरपूर अंतरावर लांब आहे.
किती लांब आहे, लय लांब आहे.
तर हा गोदरेजचा फ्रीज आहे, गोदरेज.
बेळगावला मामाची फॅमिली नाही, त्याच्यावरनं बी लांब आहेत मामा.
तू गेलती का? होय,
बेळगावला त्यांची फॅमिली.
फॅमिली काय, मामा मामी काय तिथं,
हम्म, त्याच्यावरनं बी लांब आहेत. हम्म, त्याच्यावरनं बी लांब आहेत.
म्हणजे मामा तिथं बेळगावमध्ये राहायला आहेत काय, तिथून पुढे आहेत काय.
हम्म. हम्म.
तर लय भारी वाटलं बरं का, लय दिवसात मामाने बघितलं, हशी मजा, जेवण मस्तपैकी झालं, गडबडीत जेवलं जेवलं गेलं मामा.
आणि हम्म.
तर जायच्या टायमाला व्हिडिओ घेतला, मला आधी जेवण वगैरे करू द्या, लांबला प्रवास केलाय, जेवण करू द्या मस्तपैकी.
हा.
आता गेलेत पोप आता गेलेत पोपळला आहे ना.
निवांत. पोपळला गेल्यात. त्यांचं काही काम वगैरे गावाकडे आल्यावर असतातच.
आणि हा डॉक्युमेंट काय काम असतं तर रेग्युलर ती राहतातच. आल्यात म्हणलं उद्या जमलं तर अजून एकदा येतो म्हणलं सुट्टीची गाडी घ्यायला, आहे का नाही.
हम्म.
तर चला आता हा फ्रीज दिलाय, हा फ्रीज बी ओपन करून घेतो, कारण की कसं आहे मगाशी का आपण मगाशी काय काल
आपण वॉशिंग मशीन ओपन केली.
होय, तर महत्वाचं
हम्म. हळूहळू इलेक्ट्रिक सगळं काढायचं, असं डबल आहे तरी पण मग हे कधी काढायचं,
काढायचं यूज कधी होणार ना, कारण की कसं आहे
ती परत खराब होऊन जाईल. आता फ्रीज आहे ती सध्या चालू आहे, पण ठीक आहे, हे पण काढूयात, बघू कसं आहे कसं नाही चालू करून.
हां तेच की.
चला काढूयात.
मम्मी कुठे गेली? इथं इथं थांबली होती बरं का, कशी तिकडे गेली बघितले का, बघितलं का, बघितलं का, अकच लाजतंय. तर चला फ्रीजची ओपनिंग करूया स्नेहलच्या हाताने. स्नेहल कर, पडशील त्या खोक्यात, उचल.
जय बजरंगबली.
जय बजरंग बली. मी लांब घेतोय बाप्पा, उचल उचल उचल, इकडं पडन, इकडं देवघरा पडन.
कुठल्या साईडला आहे?
हा हा
बरोबर आहे का?
बरोबर आहे, बरोबर आहे.
पंख्याला लागतं वरला.
पंख्या बघ बघ तिला घे
आता बघ बघ. सिटीला धरू का खोक्याला धरू?
खोक्याला तर.
खोक्याला धरू.
तर बघा असा मस्तपैकी फ्रीज निघलाय.
अरे वा, कलर लय भारी आहे.
लागा लागा. हे काय थर्मस काय आहे?
बॅक साईड असेल.
हे बॅक साईडचं आहे का? लागा मोडतंय चार्ज आहे का?
बघा मित्रांनो,
कशी म्हणते. अरे हे ह्याच आहे काय, फॅनचं दिसतंय बरोबर.
आपण ओपन केलं का नाही हो ह्याला?
नाही केला सुटे. ही फॅनची पावती न काढू, कशाला टिकर काढते?
लागले फाडाय टारा टारा.
टरा टराच फाडायला लागली. बरं असू दे, काढले.
बजाजचं
बघा बघा बघा, ए गबसा गबसा, कोण आहे?
जुने का बस, तुला पण मिळणार आहे खायला.
हा, तुला पण पार्टी भेटणार आहे ह्याची.
तर स्नेहल ओपन करते बरं का.
हा.
अरे पण इथं काय दिलं हे असलं? हे काय भानगड आहे इथलं? काही इथं स्क्रू वगैरे लावतं ते काय आला का? हे काय पण निघूनच आलं.
हम्म.
हा काय निघूनच आलं.
थर्मोस्कॉल फाटलं.
तर कुलिंगचं बी आहे भरपूर, मीडियम, फास्ट, स्लो,
ती ही स्क्रू आहे असा घालायचा.
मोसम हे करायचं आहे. हा
स्क्रू असा घालायचा.
तर असं ते ठेवू त्याच्यात. हे राहू द्या ह्यातच.
हे आपल्याच ह्याच्यासारखी जाळीच की.
आणि हे तर चावी.
हम्म.
चावी लॉक करायचं आहे का?
तर कसं वाटला नवीन फ्रीज तुला?
लॉक करायचं पण आहे ह्याला. काय बर्फ
अंड्याचं ट्रे,
अंड्याच नाही ते बर्फाच आहे.
अंड्याचं नाही, बर्फाचं आहे.
ए अंड्याचं नाही लागा, बर्फाचं आहे तसं मला येड्यात काढतात. तर हां अंड्याचा ट्रे हो किती स्नेहल हो किती
हे तर आहे अंड्याचं आहे. काय इथं?
हाय की ते अंड्याच नाही, अंड्याच नाही ते घेतलंय.
अंड्याचा आहे, अंड्याचा ट्रे. आणि ही काय, ही काय बहुतेक लाईट आहे काय, हे दरवाजा लावलं लाईटच आहे का?
नाही, लाईटच आहे हो, दरवाजा ओपन.
आणि ह्यात काय दिले डॉक्युमेंटली दिले, डॉक्युमेंटली डॉक्युमेंट.
थांबा की, थांबा की जरा.
काच आहे इथं, काच आहे. स्नेल स्नेहल काच आहे, स्नेहल काच आहे, स्नेहल काच आहे, स्नेहल काच आहे, स्नेहल काच.
हो की.
भारी वाटलं का?
हा मग काय.
मग काय मामा असतं तर मामाला दाखवाय पाहिजे होता का.
मामा काय हम्म.
ते खोकं तसंच ठेवलं तर
मामा देखत करायला पाहिजे होते ना मग मगाशी उद्घाटन.
नाही, पण मामा गडबडीत जायचं होतं त्यामुळे काय म्हणलं जाऊ द्या, उद्या येतो म्हणलं मामा. काढ बरं काय येतात बघ बरं, ते स्टिकर टेप काढ की. म्युझिक काय फ्रीजचे डॉक्युमेंट आहेत ह्यात.
धरा
फ्रीज कसा चालू करायचा, किती वेळ चालू ठेवायचं.
धरा, घ्या अंड्याचा ट्रे, घ्या अंड्याचा ट्रे.
हा हो, अंड्याचा ट्रे, अंड्याचा ट्रे, अंड्याचा ट्रे
असं कसं अंड बसायचं ह्याच्यात?
असं इथं ठेवायचं, गळून कसं जायचं?
गळून जायचं छोटस असलं.
छोटंसं आहे. अरे तिथलंच आहे का पण स्नेहल?
अहो, आपण ठेवायचं कुठं आपल्याला जिथं बरं वाटेल तिथं.
बरं चालतंय, चला एका साईडला लावून घेऊया. काय म्हणते हे कशाचं आहे?
साईडचं आहे, बॅक साईडचं आहे.
बॅक साईडचं आहे. अरे नाही रे, फ्रंटचं दिसतंय रे. काही स्टँड आहे का काही फ्रीजचं? हे स्टँड मोडलं एक. आणि हो का इथलं, हो का ही कप्पा आहे का, हो का ही ही वरच्या हुकातनं निघूनच आलंय खाली. आणि कसं काय खाली आलंय काय माहीत. तर फोन करून विचारायला लागेल. तर फोन करून म्हणजे कसं मेकॅनिकल आहे ना, त्याला विचारायला लागेल की बाबा काय करा येतंय का, कंपनीला वगैरे फोन करता यायला लागेल. हो का, हो का इथं आतमध्ये दिसतंय का बाई, हे तुटलंय.
ठीक आहे, हे आत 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 तुटलंय, दिसलं का? आणि ए, हो का इथं इथं तुटलंय म्हणून काय केलं बरं का, फ्रीज फ्रीज चालूच केला नाही. मला फ्रीज हा असंच ठेवला आणि त्याचा जे पुढचा पार्ट आहे का इथं इथं हो इथं बसतो ते, आणि ते बी आपलं हो का इथं असं फ्रीजमध्ये ठेवला. दाखवतो तुम्हाला. हो का असा ह्याच्यात ठेवला, ठीक आहे. हो का इथं ठेवला आणि हो का असा असा डोलतोय लय. हो का असा डोलतोय. मग चला ठेवतो फ्रीज साईडला आणि त्याचं खोकं ठेवलं हो का इथं बाहेर, खोकं ठेवलंय बाहेर इथं. आणि हे आपलं ह्याचं ठेवलंय वॉशिंगचं, वॉशिंग मशीनचं ठेवलंय बाहेर, ही हो का इथं ठेवलंय. आणि आपण ठेवूया आता ही एका साईडला ठेवूया. तर मम्मी आणि स्नेहल बसले तिकडं, काय करते तो? हा काय करताय?
इथं कसं बघतोय?
व्हिडिओ बघताय का तुम्ही?
हम्म.
तर ही व्हिडिओ बघतात. तर आनंदी चालते. तर परत बसली होती जरा रुसून आणि परत लागली आता हा थोडंफार हसायला. होईल कशा हसतात एकामेकडे बघा. हा
त्याला वाटतं माझं.
कसं आहे सासू सुनावर प्रेम, असंच लेकीवानी म प्रेम माया चालते. तसंच एकामेकाला आई मम्मी दोघी एकेमेकावर प्रेम करत असते. हा बघा गोदरेजचा फ्रीज आहे, टू स्टारचा आहे. तर ह्याचं तुम्ही बाकीचं दाखवलंच आहे तुम्हाला. तर चला घेतो मी एका साईडला ठेवून ह्याला, म्हणजे उद्या उद्या बघूया ह्याचं काय होत आहे.